अलिबाग मुरुड मतदारसंघात छोटम शेठ यांना मतदार राजाचा पाठिंबा वाढतोय. शेकडो कार्यकर्त्यांच्या भाजपामध्ये जाहीररित्या प्रवेश झालेला आहे. रोहा तालुक्यातील नऊ गावातील विद्यमान सदस्य कार्यकर्त्यांचा झिराड येथे छोटम शेठ भोईर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश केलेला आहे. रायगड जिल्ह्यामधील अलिबाग मुरुड मतदारसंघातील झुंजार नेता म्हणून छोटम शेठ भोईर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेत आहेत. आपल्या दानशूर वृत्तीमुळे संपूर्ण अलिबाग मुरुड मतदारसंघातील जणू काय ते मतदार राजाच्या गळ्यातलं ताईतच बनले आहेत. अक्षरशः रोहा तालुक्यातील जवळपास नऊ गावातील शेकडो कार्यकर्ते हे भाजपाचे छोटम शेठ भोईर यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून कोकबन आदिवासी वाडीसह न्हावे, सोनखार, कुंभोशी, आरे, खारगाव, लक्ष्मीखार, वावेखार, झोळांबे अशा विविध गावातील लोकांनी जाहीररित्या पक्षप्रवेश केला आहे. यावेळी इरादा पक्का, आमच्या हक्काचा लाडका नेता दिलीप भोईर यांच्यासाठी अहोरात्र झटून विधानसभेवर निवडून आणू अशा आश्वासन यावेळी प्रवेश करताना छोटम शेठ यांना दिलं आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची लोकांशी नाळ जोडली गेलेली आहे. केंद्रात व राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. या सत्तेच्या माध्यमातून गोरगरिबांची सेवारूपी अनेक विकास कामे करत असताना लोकांनी या अलिबाग मुरुड मतदारसंघाचं संयोजक म्हणून स्वागत करून विश्वास ठेवून हा प्रवेश केला असल्याचं त्यांनी व्यक्त केलं. भविष्यात अनेक विकास कामांचा असा झंझावात अविरतपणे सुरू असेल असं आश्वस्त करत छोटम शेठ यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना विश्वासात घेतलं. प्रसंगी जिल्हा कार्यकारिणी सदस्य अप्पा पालकर, रोहा तालुका सणेरा विभाग अध्यक्ष अतुल पाटील, पांडुरंग कडू, सुहास भगत, मिलिंद झुरे, भूषण साळवी, सत्यवान रक्षीकर यांच्यासह महिला कार्यकर्त्या, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
नेता कैसा हो? छोटम सेठ जैसा हो. छोटम सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छोटम सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीच्या गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि माझ्यावरती इथल्या पूर्ण जनतेचा, विधानसभेतल्या पूर्ण जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासावरती, कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक गावातील लोक किंवा ग्रामपंचायतीचे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टी केंद्रातही आहे, राज्यातही आहे आणि ह्या विधानसभेमध्ये अत्यंत छानपणे काम करणारे सर्वच मंडळी आहे. त्यातून आम्हाला मिळालेली ही संधी, भारतीय जनता पार्टीने दिलेली संधी, चालू जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर आयुष्यमान भारत कार्ड याचा महाराष्ट्राचा उपसंयोजक म्हणून, त्याचबरोबर ह्या विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून आज मी काम करत आलो आहे. त्या माझ्या विश्वासावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये आणि भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आज बरेच गावातील लोक पक्षप्रवेश करत आहेत.